झाड आहे, झाडाला चिचा पण खूप लागल्यात, भयानक माल लागलाय. बघूनच डोळ्या म्हणजे तोंडात पाणी यायलंय, सॉरी डोळ्यात नाही बरं का. तर आता तुम्हाला दाखवतो आमचा फळ. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळी सात वाजता हे फळ तोडायला लागला होता. आता ट्रॅक्टरचा माल झाला, ट्रॅक्टर पण बारा वाजता आलाय. तर आता वाजले दुपारचे पावणे तीन, पाती लागल्यात, मोळ्या बिळ्या बांधल्यात. आता सगळे लेबर म्हणजे जेवायला गेलेत सावलीला चिचेच्या झाडाखाली. तर चला तुम्हाला थोडा माल आणि आमचा फळ वगैरे दाखवतो. बाकी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस मात्र नक्की करा. तर चला एक झलक दाखवतो, व्हिडिओ छोटासा आहे, फक्त शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी हे बघू शकता, हे म्हणजे बांध आहे शेवटचा आणि इथं चिचेचं झाड आहे. झाडाला चिचा पण खूप लागल्यात, भयानक माल लागलाय. बघूनच डोळ्या म्हणजे तोंडात पाणी यायलंय, सॉरी डोळ्यात नाही बरं का. तर आता तुम्हाला दाखवतो आमचा फळ. हे बघू शकता, इथं विहीर आहे ह्या झाडामध्ये आणि त्या पार खाली हे जे ऊस दिसतंय राईट साईडचा ते बांध आहे आणि हे आमचा फळ आहे. तर ह्या मोळ्या आहेत बघू शकता, आठ हजार आठ हजार पाच ऊसाची जात आहे. आणि हे क ह्या कडीचे त्या कडीला पूर्ण असा माल आहे पसरलेला. बाकी लोकेशन तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. साईडला गहू वगैरे आहे पेरलेला, हे बघू शकता. पूर्ण ह्या कडीचे त्या कडीला मुळी आहे, जवळपास दोनशे पंधरा ते वीस मुळी आहे एका लाईनला. तर आठ कोयते आहेत टोटल. आणि ट्रॅक्टर तर येऊन उभा टाकले, आता जेवण करून भरायचे. म्हणजे म्हणजे आम्हाला जवळपास ट्रॅक्टर लावायला आता तीन वाजायला लागलेत. जेवण करायला अर्धा तास जातंय, ट्रॅक्टर लावायला एक अर्धा तास, म्हणजे चार वाजता आमचं ट्रॅक्टर म्हणजे भरायला चालू होतंय. मुळी पहिली मुळी पडती डांब वगैरे लावून. तर चला चला पूर्ण लेबर गेलेत, मी पण जातो. इथं मी कोयते ठुलेत मोळ्यामध्ये, कोयते ठुलते इथं दोन. तर बाकी इथं गहू पेरलाय बघू शकता आणि छान पण आलाय गहू.
तर हे रस्ता आहे जाण्यासाठी. तर मंडळी, एक तारखेपासून आपले जे व्हिडिओ आहेत ते म्हणजे दररोज येणार आहेत. एक तारखेपासून हायगाई होणार नाही आपल्याकडून, कारण दररोज व्हिडिओ न टाकल्यामुळं आपले चॅनल पूर्ण डेड झालं आहे. त्याला आता रिकवर करावं लागणार आहे व्यवस्थित. तर बघू शकता इथे ट्रॅक्टर येऊन उभा टाकले सकाळीच. हे आमचं ट्रॅक्टर आहे, बाराशे तेराशे मुळी लागते या. हे सगळा फळ आम्हीच तोडलाय आणि हे इकडला आता तोडलेला बघू शकता, ते तर तुम्हाला दाखवला आहे व्हिडिओमध्ये. तर चला, तर चालतंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.